हर हर महादेवच्या जयघोषात कात्रेश्वर रथोत्सव संपन्न. हर हर महादेवच्या गजरात व गुलालांची उधळण करत कातर खटाव येथील ग्रामदैवत श्री कात्रेश्वराचा रथोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी रथाचे मानकरी रामोशी समाज छत्रीसह, गोंधळी समाज झेंड्यासह व मातंग समाजाचे अब्दागिरीसह मंदिरात आगमन झाल्यावर जय जय महाकाल रमेशजी महाराज कदमवाडीकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत पूजन करून रथोत्सवास सुरुवात झाली. कात्रेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या फलकाचं अनावरण करून रथोत्सवास सुरुवात करण्यात आली. रथापुढे सनई, डीजे, बँड, हत्ती, घोडे अशा प्रकारच्या वाद्यांच्या गजरात रथोत्सव पार पडला. रथोत्सवामध्ये नवदाम्पत्यांनी तसेच वृद्ध दाम्पत्यांनी फुगडीसारखा खेळ खेळून यात्रेचा आनंद घेतला, तर बालचमू व तरुणांनी डीजेवर ताल धरत मिरवणुकीत सक्रिय सहभाग नोंदवला. काही कलाकारांनी शंख पार्वतीचे वस्त्र परिधान करून रथोत्सवाची रंगत वाढवली. कात्रेश्वर मंदिरापासून सुरू झालेला रथ सोहळा कात्रेश्वर चौक, बस स्थानक, नरवीर उमाजी नाईक चौक, हनुमान चौक, शिवाजी चौक, जानाई चौक, गावंधर मळा या मार्गाने जाऊन परत त्याच मार्गाने मंदिराजवळ पोहोचला. यावेळी भाविकांनी मनोभावे रथाचे दर्शन घेत देणगी रथावर अर्पण केले. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्रभाकर देशमुख, रणजितसिंह देशमुख, महेश घारगे आदी या मान्यवरांनी रथोत्सव प्रसंगी हजेरी लावली. रथोत्सवावेळी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेली हिरवी चादर कात्रेश्वरास अर्पण करण्यात आली. रथ सोहळा संपल्यानंतर भाविकांना व यात्रेकरूंना ग्रामस्थ कातर खटाव यांच्याकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यात्रेनिमित्त कात्रेश्वर मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा मिठाई, स्टेशनरी, कटलरी आदी दुकाने थाटली होती. तर श्वान स्पर्धा, महिलांची संगीत खुर्ची स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.